नमस्कार, मी Chartered Accountant Yogesh Kulkarni, Global Finance प्रोफेशनलचा CEO and Founder Director आहे. Global Finance Professionals GFP ही एक ग्रोथ कन्सल्टिंग मॅनेजमेंट फर्म आहे, ज्याच्यामध्ये आम्ही बिझनेसला 10x, 20x growth मिळवून देतो. त्याच्यासाठी आमच्याकडं बिझनेस एक्सलन्स मॉडेल आहे, ज्याच्यातून तुम्हाला बिझनेसचं हेल्थ चेक ॲसेस करून देतो, ग्रोथ पाथ बनवून देतो, व्हिजन डिझाईन करून देतो, मिशन डिझाईन करून देतो आणि बिझनेसला टोटल स्ट्रॅटेजी घालून देतो. आमचे ऑफिसेस कोल्हापूर, पुणे, मुंबई आणि गोवा या ठिकाणी आहेत. कोल्हापूरमधील 20 मोठे उद्योजक आमचे क्लायंट आहेत, ज्याच्यामध्ये संजय घोडावत ग्रुप, मौर्या स्टील, मयुरा स्टील, मौर्या ग्रुप हे सगळे आमचे क्लायंट आहेत. 70 लघु उद्योजक आमचे क्लायंट आहेत आणि रिसेंटली आम्ही 2990 गव्हर्नमेंटच्या स्कीमचे चॅनल पार्टनर झालो आहोत, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं जे बजेटेड टार्गेट आहे 22,138 कोटी छोट्या उद्योगधंद्यांना ज्याचं वाटप करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही तुमचा उद्यम आधार घेऊन तुमच्याशी ॲप्लिकेबल सगळ्या स्कीम्स काढून देतो आणि तुमच्या बिझनेसला ती सर्व प्रकारची मदत, असिस्टन्स मिळवून देतो. कोल्हापूरच्या बाहेर आमचे सगळ्यात मोठे क्लायंट जर त्याच्यात नाव घ्यायचं झालं तर सुपरस्टार सलमान खान हा पण आमचा क्लायंट आहे. तर तुमच्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी जर तुम्हाला काही मदत हवी असेल तर मला जरूर कॉन्टॅक्ट करा. Yogesh Kulkarni, CEO and Founder Director, Global Finance Professionals, connecting operations to finance. आणि माझा सेलफोन नंबर आहे 9370888819. Thank you.